जालन्यात हाय-प्रोफाईल वेशा व्यवसायावर पोलिसांचा छापा, रो-हाऊस मालकासह दोन जण ताब्यात, पाच महिलांची पोलिसांनी केली सुटका. जालना शहरातील अंबड चौफुली ते मंठा चौफुली बायपास रोडवरील परिणिका हॉस्पिटलच्या मागे नाना रेसिडेन्सी येथे सुरू असलेल्या हाय-प्रोफाईल वेशा व्यवसायावर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पथकानं छापा टाकला. ही कारवाई दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी करण्यात आली आहे. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार शहरातील अंबड चौफुली ते मंठा चौफुली बायपास रोडवरील परिणिका हॉस्पिटलच्या पाठीमागे असलेल्या नाना रेसिडेन्सी येथील रो हाऊसमध्ये वेशा व्यवसाय सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीनंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून पथकानं छापा टाकला. छाप्यात रो हाऊसचा मालक प्रताप हसनराव लहाने, वयवर्ष 67, राहणार जालना आणि मनोज मोहन सातभाई, वयवर्ष 35, राहणार टेंभुर्णी, तालुका जाफराबाद हे दोघे आरोपी आढळून आले. घटनास्थळी पाच पीडित महिला मिळून आल्या असून आरोपींच्या ताब्यातून 23,200 रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. आरोपी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याचे तपासात समोर आलंय. या प्रकरणी पोलीस ठाणे तालुका जालना इथं महिलांच्या अनैतिक व्यापारास प्रतिबंध अधिनियम 1956 अंतर्गत कलम 3, 4, 5 व 6 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी आणि पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक रवी जोशी, पोलीस उपनिरीक्षक संजय गवळी, police head constable Krishna Dethe, महिला अंमलदार संगीता चव्हाण, आरती साबळे व चालक पोलीस अंमलदार संजय कुलकर्णी तसेच पोलीस ठाणे तालुका जालना येथील police head constable Arya, Vishal Kale व वसंत धस यांनी कारवाई केली आहे.